राग आल्यावर मुलांशी कसं बोलाल? आज आपण पाहतो की मुलं छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप चिडचिड करतात, रागवतात आणि आक्रस्ताळेपणा करतात. पालकांना अशा वेळी सुचत नाही की काय करावं. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist आणि काउन्सिलर. ज्यावेळी मुलं अशा पद्धतीने वागतात त्यावेळी आई बाबा देखील त्या मुलांवर चिडतात, ओरडतात, त्यांना फटके देतात. पण मात्र याचा परिणाम असा होतो की मुलांच्या मनावर त्यांचा राग, त्यांची चिडचिड ही अजून जास्त वाढते, ते अजून जास्त संतापतात आणि हा राग, द्वेष त्यांच्या मनामध्ये साठून राहतो. मग अशा वेळी मुलांशी कसं वागलं पाहिजे? तर मुलांना धाक असावा, मात्र तो नजरेचा धाक असला पाहिजे. यासाठी मुलांना प्रेमानं सांगणं गरजेचं असतं. ज्यावेळी ते जास्त चिडलेले असतात त्यावेळी काहीही न बोलता, त्यांना काहीही रिप्लाय न देता, यामध्ये प्रतिसाद आणि प्रतिक्रिया, ज्यावेळी पालक प्रतिक्रिया देतात, पटकन रिॲक्ट होतात त्याच्यावर, त्यावेळी त्याचा राग कमी होण्यापेक्षा जास्त वाढत जातो. म्हणून मुलांना त्यावेळी योग्य प्रतिसाद द्या, शांत राहा, काहीही बोलू नका. आणि ज्यावेळी मुलं जी डिमांड करत असतील, ज्या वस्तूंसाठी हट्ट करत असतील, ती वस्तू कितीही मागितली तरी मिळत नाही, काहीही केलं, आरडाओरडा केला तरी मिळत नाही, हे जेव्हा त्यांच्या लक्षात येतं त्यावेळी ती शांत होतात. ते त्यांची शस्त्र वापरायला पाहत असतात, मॅनिप्युलेट करायला पाहत असतात. अशा वेळी पालकांनी शांत राहणं गरजेचं असतं. फक्त नाही म्हणताना एक ठामपणे त्याच शब्दावर ठाम असणं गरजेचं असतं. ठामपणे नाही बोलता आलं पाहिजे. आणि ज्यावेळी नाही बोलता त्यावेळी कुठल्याही परिस्थितीत त्यांना ती गोष्ट पुरवणं नाही झालं पाहिजे. आणि हीच योग्य पद्धत आहे मुलांशी बिहेवियर करण्याची. यामुळे मुलं ज्यावेळी रागवतात, चिडचिड करतात, आक्रस्ताळेपणा करतात, त्यामागे काय कारण असू शकतं हे जाणून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी मुलांची चिडचिड, राग ही वेगळ्या कारणाने देखील असू शकते. कदाचित त्याला त्याच्याकडे होणारं दुर्लक्ष हे देखील कारण असू शकतं, किंवा त्याला अभ्यासात येणारा कंटाळा, त्याला आजूबाजूचं जे वातावरण आहे त्या त्याचं जे इनसेक्युअर फिलिंग आहे ते असू शकतं. यामुळे मुलांच्या या वागण्याच्या मागे काय कारण असू शकतं हे पाहणं, हे पडताळून पाहणं गरजेचं आहे.
यासाठी मुलांना वेळ द्या. जो काही तुम्ही वेळ द्याल तो क्वालिटी टाइम द्या, जेणेकरून मुलं तुमच्याजवळ व्यक्त होतील आणि त्यांचा राग, चिडचिड ही त्यांच्यामध्ये आतमध्ये साठून न राहता ते तुमच्याशी संवाद साध-, साधायला मदत करतील. यासाठी हिप्नोथेरपी बेस्ट आहे, ज्यामुळे मुलांचा राग, द्वेष जर ते चिडचिड करत असतील आणि तो बाहेर पडत नसेल, आक्रस्तळेपणा मुलं करत असतील, तर मुलांच्या सबकॉन्शियस माइंडला सजेशन्स देऊन हे मुलं मुलांना जो काही राग आहे, चिडचिड आहे ज्या गोष्टीबद्दलची, ती घालवता येते आणि मुलांना शांत करता येतं. यासाठी हिप्नोथेरपी नक्की ट्राय करा. ज्यावेळी मुलं खूप रागवलेली असतात, संतापलेली असतात, त्यावेळी त्यांचा राग, त्यांचा कंट्रोल त्यांच्यावर नसतो. मग काही मुलं वस्तू फेकून देतात, काही मुलं डोकं आपटतात, काही मुलं दात होठ खाऊन हात असे करतात. अशा पद्धतीचं बिहेवियर आपण पाहतो. पण मुलांचा जर हा राग हा अति जास्त प्रमाणात होत असेल तर त्यावेळी पालकांनी शांत राहणं गरजेचं असतं. शांतपणे त्या अशा वेळी या सिच्युएशनला फेस करणं गरजेचं असतं. आणि मुलांचा हा राग पाहून त्यांच्यावर जर आरडाओरडा केला, त्यांना फटके द्यायला सुरुवात केली आणि त्यांना धमकी द्यायला सुरुवात केली तर मुलं ही अबोल होतात, त्यावेळी ते सहन करतात, मात्र तो जो राग आहे तो त्यांच्या मनामध्ये साठून राहतो. आणि हा राग प्रत्येक वेळी जर साठून राहिला तर त्याचा कुठेतरी ब्लस्ट होतो. कारण इमोशनल ब्लस्ट, जसं बॉम्ब ब्लास्ट हानिकारक असतो, त्याच पद्धतीने इमोशनचा ब्लास्ट देखील हानिकारक असतो आणि तो कधी होईल, कसा होईल सांगता येत नाही. आणि म्हणूनच मुलांना जाणून घेणं, मुलांचे इमोशन्स लक्षात घेणं गरजेचं असतं. अशा वेळी मुलांना शांत करून जी गोष्ट हवी आहे ती द्यायची नाहीये, मात्र त्यांना ती त्याचं कारण त्यामागचं सांगायचं आहे. ती गोष्ट आत्ता का नाही देऊ शकत आणि तुला ती का गरजेची आहे, हे दोन्हींचा संवाद होणं गरजेचं असतं. यामुळे मुलं शांत होतात आणि त्यांना हे कळतं की आपले आई-बाबा आपल्या चांगल्यासाठी सांगतायत, आपल्यावर चिडत नाहीयेत. त्यांना धाक दाखवणंही तितकंच गरजेचं असतं, मात्र ते केव्हा ते नजरेच्या धाकामध्ये असणं गरजेचं असतं. कारण एका मुलाने एखादी चूक केली, त्याला केवळ मारून चालत नाही, तर अशा वेळी केवळ नजरेचा धाक असेल तर त्याला हे कळतं की माझ्या आई-बाबांना हे आवडलं नाही, माझ्या आईला हे आवडलेलं नाही. किंवा आई-बाबा जवळ नसताना देखील जर मूल एखादी चूक करत असेल शाळेमध्ये किंवा मित्रांमध्ये, तर ती जर चूक करत असेल तर त्याला हे जाणवलं पाहिजे की नाही, माझ्या आईला हे आवडणार नाही, माझ्या बाबांनाही आवडणार नाही. आणि जर हे त्याच्या लक्षात आलं तर योग्य पॅरेंटिंग होतं आणि त्यामुळे मुलांना हे लक्षात येतं की केव्हा कसं वागावं. त्यामुळे मुलं ज्यावेळी जास्त रागावत असतात त्यावेळी त्यांच्यावर न चिडता आपल्या मतावर ठाम राहणं आणि त्यांना शांत होऊ देणं, कारण शांत होऊ दिल्यानंतर जर आपण समजावून सांगितलं तर मुलं ऐकतात. यासाठी मुलं ही सम मुलं लक्षात घेतात की आपले आई-बाबा आपल्याला कसे ट्रीट करत असतात आणि त्यावर मुलांची वागण्याची पद्धत अवलंबून असते. यासाठीच मुलांचं बिहेवियर जाणून घ्या आणि माझ्या या चॅनलद्वारे वेगवेगळे व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.